आपल्याला माहीत आहे की नुकतीच मुंबईच्या म्हाडाच्या घरांसाठी लॉटरी प्रसिद्ध झालेली आहे, जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि त्याच्या संदर्भात आपण डिटेल्स डिटेल्स वेगवेगळ्या माध्यमातून पाहत आहोत. आणि आपण पाहिलेले मित्रांनो, जी काही म्हाडाची मुंबईची लॉटरी जाहीर झालेली आहे त्या लॉटरीमध्ये सर्वच उत्पन्न गटासाठी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यामध्ये सगळे दु त्यामध्ये एवढंच आहे मित्रांनो की ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी, अत्यल्प उत्पन्न गटासाठी कमी घरे आहेत, पण एल आय जी आणि एम आय जी उत्पन्न गटासाठी बऱ्यापैकी जास्त घरे उपलब्ध करून दिलेली आहेत. आणि अनेकांनी कमेंट्स केले होते नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी कोणत्या कोणत्या उत्पन्न गटासाठी किती घरे आहेत याचे सव सविस्तर माहिती द्या. तर आज आपण या संदर्भात थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे आर के प्रॉपर्टी न्यूज. तर मित्रांनो, जी काही म्हाडाची लॉटरी जाहीर झालेली आहे ती मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणी जाहीर झाली, जसे गोरेगाव आहे, विक्रोळी आहे, मुलुंड आहे, दिंडोशी आहे, अशा वेगवेगळ्या नोट्समध्ये ही लॉटरी जाहीर झालेली आहे. त्याशिवाय वीस टक्के किंवा जे काही प्रायव्हेट बिल्डरांची घरे आहेत, म्हणजे दादर आहे, ताडदेव आहे, इतर ठिकाणी सुद्धा ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. नेमकं कोणत्या कोणत्या उत्पन्न गटासाठी किती घरे आहेत हे आपण पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. चला तर पाहूया या घरांचा सविस्तर तपशील.
तर या ठिकाणी पहा मित्रांनो, अत्यल्प उत्पन्न गट अर्थातच ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी तीनशे एकोणसाठ घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, जी वडाळा, गोरेगाव, विक्रोळी आणि मानखुर्द या चारच ठिकाणी उपलब्ध आहेत, ज्याच्यामध्ये वन आर के आणि वन बी एच के दोनही स्वरूपाचे घरे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. अत्यल्प उत्पन्न गटासाठी उत्पन्नाच्या अट आहे मित्रांनो, वार्षिक तुमची उत्पन्न असायला हवं तुमचं सहा लाखापर्यंत आणि मासिक उत्पन्न तुमचं पंच पन्नास हजारपर्यंत असायला हवं. पण ई अत्यल्प उत्पन्न गटातील अर्जदार हे अल्प उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकतात. यानंतरचा गट आहे अल्प उत्पन्न गट अर्थातच एल आय जी. एल आय जीसाठी एकूण सहाशे सत्तावीस घरे उपलब्ध आहेत. ही घरे उपलब्ध आहेत मित्रांनो विक्रोळी, मालाड, माझगाव, कुर्ला, बोरिवली, अंधेरी, सांताक्रूज, गोरेगाव, ओशिवरा, लोअर परेल, वडाळा, भायखळा, वरळी, चिरा बाजार. चिरा बाजार अर्थात जे भुलेश्वर आहे, मरीन लाईन्स या ठिकाणी पण घर आहे अल्प उत्पन्न गटासाठी. खूप चांगलं घर आहे मित्रांनो, ते पण दीड कोटीच्या आसपास त्याची किंमत जाते, एक तेहतीसच्या आसपास किंमत आहे. माहीम, घाटकोपर, कांदिवली आणि दादर या ठिकाणी अल्प उत्पन्न गटासाठी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. अल्प उत्पन्न गटासाठी जी उत्पन्नाची मर्यादा आहे मित्रांनो, तुमचं वार्षिक उत्पन्न हे सहा लाख ते नऊ लाखाच्या दरम्यान असायला हवं किंवा तुमचं वा मासिक उत्पन्न हे पन्नास हजार ते पंच्याहत्तर हजार दरम्यान असायला हवं.
यानंतरचा गट आहे एम आय जी, अर्थातच मध्यम उत्पन्न गट. आता मध्यम उत्पन्न गटासाठी सगळ्यात जास्त अर्थातच सातशे अडुसष्ट घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. यामध्ये विक्रोळी, गोरेगाव, मालाड, पवई, मुलुंड, सांताक्रूज, चेंबूर, माझगाव, वडाळा, भायखळा अर्थातच आगरीपाडा भायखळा या ठिकाणी, माहीम, दादर, जुहू, अंधेरी आणि मालवणी मालाड, मालाड वेस्ट या ठिकाणी घरे उपलब्ध आहेत. याच्यामध्ये टू बी एच के आणि थ्री बी एच केचे घरे उपलब्ध मित्रांनो. काही काही ठिकाणी वन बी एच के पण मोस्टली टू बी एच के आणि टू बी एच केची घरे जास्त प्रमाणात उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आणि एम आय जीसाठी उत्पन्नाची अट आहे, तुमचं वार्षिक उत्पन्न हे नऊ लाख ते बारा लाखाच्या दरम्यान असायला हवं आणि मासिक उत्पन्न हे पंच्याहत्तर हजार ते एक लाखाच्या दरम्यान असायला हवं. यानंतर शेवटचा उत्पन्न गट आहे मित्रांनो उच्च उत्पन्न गट, अर्थातच H I G. H I जीसाठी दोनशे शहात्तर घरे उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये गोरेगाव, पवई, अंधेरी, वडाळा, ताडदेव, सायन, कांदिवली, शिंपोली, बोरिवली आणि लोअर परेल इत्यादी ठिकाणी टू बी एच के आणि थ्री बी एच केचे घरे उपलब्ध करून देण्यात आले आहेत. किंबहुना वन बी एच केची घरेसुद्धा उच्च उत्पन्न गटासाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. म्हणजे one B H K, two B H K आणि थ्री बी एच केची घरे या ठिकाणी उपलब्ध केलेली आहेत. उच्च उत्पन्न गटासाठी उत्पन्नाची मर्यादा आहे मित्रांनो बारा लाखापेक्षा जास्त, मग तुमचं किती असेल तरी चालेल, किंवा मासिक उत्पन्न तुमचं एक लाखापेक्षा जास्त, मग कितीही असलं तरी चालेल. असेच अर्जदार या उत्पन्न गटात अर्ज करू शकतात.
एकंदरीत आपल्याला समजलं असेल मित्रांनो की नेमका कोणत्या कोणत्या उत्पन्न गटासाठी किती घरे उपलब्ध आहेत ती. पुढील भागात आपण या संदर्भात आवश्यक पात्रता, आवश्यक अटी किंवा जी जी काही इत्यंभूत माहिती आहे, जी काही महत्त्वाची माहिती आहे ती नक्कीच पाहणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.